नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. शहरासह महापालिकेच्या हद्दीतील गांधीनगरमधून पाच हजार किलो प्लास्टिक जप्त. महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने शहरात एकल वापर प्लास्टिक बंदी मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. प्रशासक मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात येत आहे. शुक्रवारी दुपारी या मोहिमेअंतर्गत सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी चार पथकांमार्फत महालक्ष्मी मंदिर परिसर, Mahatma road, Jyotiba road, Tarabai road, Bazargate परिसर, लक्ष्मीपुरी व महापालिका हद्दीतील गांधीनगर परिसरात एकल वापर प्लास्टिकची तपासणी करण्यात आली. यावेळी दुकानदार, रोडवरील फळ विक्रेते, भाजी विक्रेते व इतर किरकोळ अठ्ठ्याहत्तर विक्रेत्यांकडे वापरण्यात येणारे सिंगल यूज प्लास्टिक जप्त करण्यात आले. या सर्वांकडून अंदाजे पाच हजार किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले. येथून पुढे प्लास्टिकचा वापर करू नये अशा सक्त सूचना सर्वांना देण्यात आल्या आहेत. दुपारी सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी सर्व आरोग्य निरीक्षक व शहर समन्वयक यांना आपल्या कार्यालयात बोलवून प्लास्टिक मोहीमबाबत माहिती घेतली. या मोहिमेवर जाण्यापूर्वी सर्वांचे मोबाईल बंद ठेवून आपल्या कार्यालयात जमा करून घेतले. त्यानंतर महालक्ष्मी मंदिर परिसरापासून तपासणी सुरुवात करून महापालिका हद्दीतील गांधीनगर परिसरापर्यंत तपासणी करत फिरती केली. यावेळी ते गाडीमागे एक डंपर घेऊनच फिरत होते. फिरतीदरम्यान जप्त केलेले प्लास्टिक या डंपरमध्ये जमा करून घेतले जात होते. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील, मुख विभागीय आरोग्य निरीक्षक व आरोग्य निरीक्षक व मुकादम कर्मचाऱ्यांनी केली. तरी महानगरपालिकेच्या हद्दीमधील सर्व आस्थापना, व्यापारी व संस्था यांनी एकल वापर सिंगल यूज प्लास्टिकचा वापर बंद करण्याचा आहे. जर शहरामध्ये एकल वापर सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करताना आढळल्यास त्या आस्थापना, संस्था व नागरिकांवर आरोग्य विभागामार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर टाळावा.
प्लास्टिक बंदी कायद्याअंतर्गत कोल्हापूर शहरात प्लास्टिक बंदीबाबतची कारवाई महापालिकेतर्फे माननीय प्रशासक महोदय यांच्या आदेशानुसार आज करण्यात आली. त्यासाठी एकूण पाच पथक नियुक्त केले होते.
गांधीनगर, महालक्ष्मी मंदिर परिसर, लक्ष्मीपुरी महापालिका परिसर अशा पाच पथकांनी आज रोजी किमान पाच हजार किलो एवढे प्लास्टिक जप्त केलेले आहे. डायरेक्ट कट करून नष्ट करण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे.